पुढच्या बातमीकडे आपण वळूया. दुहेरी हत्याकांडानं शिर्डी हादरली आहे. शिर्डीतील साई संस्थानच्या तीन कर्मचाऱ्यांवर हल्ला झालाय. एका तरुणानं चाकू एका एकानं वार करत या तिघांवर प्राणघातक हल्ला केलेला आहे. तीन वेगवेगळ्या ठिकाणी हा हल्ला झालाय. त्यातल्या दोन जणांचा मृत्यू झालाय तर एक गंभीर जखमी असल्याची माहिती मिळते. भल्या पहाटे हा हल्ला घडल्यानंतर नागरिकांनी संताप व्यक्त केला. पोलीस प्रशास प्रशासनावरही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. हल्ल्यात साई संस्थानच्या दोघा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. पीडित कुटुंबियांची विखेंनी भेट घेतली आणि माजी खासदार सुजय विखे कुटुंबियांच्या भेटीला गेलेले आहेत.
शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावा, ही दुर्दैवी बाब आहे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो. पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको. जे घडलं ते दुर्दैवी आहे. दोन्हीही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही, रँडम नशामध्ये धूत असलेले हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे.
पोलीस प्रशासन व्ही आय पींच्या तैनातीत होतं. सन अँड सन हॉटेलला पहाटे तीन वाजेपासून जर हे पोलीस व्ही आय पींच्या तैनातीत असतील आणि घटना घडल्यानंतर त्या घटनेकडे ते दुर्लक्ष करीत असतील, त्याच्यानंतर या घटनेचं गांभीर्य वाढत गेलं. एक दोन तीन घटना घडल्या, चौथी घटना पोहेगाव हद्दीत घडलेली आहे असं ऐकी ऐकिवात आहे. सात वाजता या ठिकाणी सुजय विखे पाटलांनी या पोलीस प्रशासनाच्या लोकांना फोन केल्यानंतर यंत्रणा अलर्ट झाली. मला या निमित्ताने पोलिसांना हे विचारायचं आहे, जर तुम्हाला मोठ्या नेत्यांचे फोन आले तरच तुम्ही कारवाई करणार, अन्यथा जर सामान्य माणसांनी फोन केले तर तुम्ही ते मरू देणार आहेत का?
धाराशिवच्या.